रवींद्र धंगेकर आधी शिवसेना, मग मनसे, मग काँग्रेस आणि आता शिंदे सेना. पक्ष कुठलाही असो, धंगेकरांचं राजकारण हे स्वकेंद्रित राहिलंय. त्यामुळे आता दोन निवडणुका हरल्यानंतर शिंदेंसमोर अटीशर्ती ठेवल्यानंतर धंगेकरांनी शिंदेंचा धनुष्यबाण हातात घेतला खरा, त्याला आता तीन महिनेही होऊन गेलेत, तरी देखील धंगेकर मात्र महायुतीत एकटे पडताना दिसतायत. राज्यात महायुतीचं सरकार आहे. भाजपा, शिंदेंची शिवसेना आणि अजितदादांचा राष्ट्रवादी या तीन पक्षांचं सरकार आहे. मात्र असं असताना पुण्यात धंगेकर मात्र महायुतीत एकटे पडलेत, पोरके झालेत असं चित्र आहे. त्यामुळे असं का होतंय? महायुतीच्या कुठल्याच कार्यक्रमात धंगेकर स्टेजवर का दिसत नाहीत? मित्रपक्षांनी धंगेकरांना अजून स्वीकारलंच नाही का? की मुळातच धंगेकरांचा स्वभावच याला कारणीभूत आहे? याच सगळ्या पैलूंचा वेध घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय bakharlive. शिवसेनेमध्ये दहा वर्ष आणि त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमधून नगरसेवक म्हणून महापालिकेत काम केलेले रवींद्र धंगेकर यांचा राजकीय पक्षांचा प्रवासही तेवढाच प्रदीर्घ आहे. सुरुवातीला दहा वर्ष शिवसेनेमध्ये काम केलेले रवींद्र धंगेकर नंतर राज ठाकरे यांचे विश्वासू सहकारी झाले. मनसेमध्ये अनेक पदांवर त्यांनी काम पाहिलं. त्याचबरोबर पक्षाची शहरातील स्थिती लक्षात घेत धंगेकरांनी राज्यसभा खासदार संजय काकडे यांच्या संपर्कात येऊन भाजपमध्ये प्रवेश निश्चित केला होता. मात्र कसबा मतदारसंघातील काही प्रमुख पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या प्रवेशाला विरोध केल्यानं त्यांचा भाजपमध्ये प्रवेश होऊ शकला नाही. काही दिवसानंतर रवींद्र धंगेकर यांनी काँग्रेसचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये प्रवेश केला. ओबीसी समाजातील विकास करणारा चेहरा अशी मतदारसंघात त्यांची ओळख निर्माण झाली. मात्र दोन हजार चोवीसला त्यांनी लोकसभा आणि पाठोपाठ विधानसभा अशा दोन निवडणुकीत अपयश आल्यावर शेवटी काँग्रेसला त्यांनी रामराम करत शिंदेंच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. खरं तर हा प्रवेश येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच केला गेला हे स्पष्ट आहे. धंगेकर शिवसेनेत येऊन महायुतीत येऊन तीन महिने पूर्ण झालेत. मात्र आजवर महायुतीच्या एकाही कार्यक्रमात धंगेकर स्टेजवर दिसले नाहीत किंवा मित्रपक्षातल्या कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतानाही ते कधी दिसले नाहीत. असं सगळं असताना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी धंगेकरांनी पुण्यात स्वबळाचा नारा दिलाय. त्यामुळे येणाऱ्या काळातही मित्रपक्षांसोबत त्यांचं मनोमिलन होण्याची शक्यता ही जरा धूसरच आहे. त्यामुळे असं का आहे याचा जर शोध घेण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला आधी धंगेकरांचं राजकारण बघावं लागेल. धंगेकरांचं राजकारण हे आजवर स्वकेंद्रित राहिलंय. कुठल्याही पक्षात काम करताना त्यांनी स्वतःला पक्षापेक्षा जास्त महत्त्व दिलंय. त्यामुळे स्थानिक पातळीवर उतरून काम करणं, त्या पक्षात स्वतःचं एक वेगळं अस्तित्व निर्माण करण्याचा त्यांचा कायमच प्रयत्न राहिलाय.
आता ते पुण्यातल्या महायुतीत सक्रिय का होऊ शकत नाहीत, तर त्याला अनेक कारणं आहेत. दोन हजार तेवीसला भाजपाच्या दिवंगत आमदार मुक्ता टिळक यांच्या निधनानं रिक्त झालेली जागा भरण्यासाठी कसबा मतदारसंघात पोटनिवडणूक लागली. त्यावेळी भाजपाचा गड असणारा कसबा धंगेकरांनी जिंकला खरा, मात्र आपणच या विजयाचे हिरो असल्याचं सांगत त्यांनी त्यावेळी भाजपाच्या स्थानिक नेत्यांवर चांगलीच कडाडून टीका केली. खरं तर मुक्ता टिळक यांच्या निधनानं ती पोटनिवडणूक होत होती, त्यामुळे धंगेकरांनी ती निवडणूक प्रतिष्ठेची करण्याची गरज नव्हती, मात्र ती त्यांनी केली. त्या निवडणुकीत धंगेकरांनी अनेक भाजपा कार्यकर्त्यांवर टीका करून त्यांना घायाळ केलं. त्यामुळे त्या निवडणुकीपासून स्थानिक भाजपा नेतृत्व आणि धंगेकरांचं फारसं काही सख्य नाहीये. लोकसभा निवडणुकीनंतर वाडेश्वर कट्ट्यावर झालेल्या उमेदवारांच्या चर्चेत मुरली अण्णा मोहोळ आणि धंगेकरांमधला तो तणाव अगदी स्पष्ट जाणवत होता. त्यामुळे भाजपातील पुण्यातलं नेतृत्व आणि धंगेकर यांच्यातला तणाव स्पष्ट आहे. धंगेकरांनी तो पुढे येऊन कधी मिटवण्याचा प्रयत्न केलाच नाही. खरं तर महायुतीत येऊन तीन महिने होत आल्यावरही धंगेकरांनी पुढाकार घेऊन तो तणाव मिटवण्याचं काम करायला हवं होतं, मात्र धंगेकरांचा स्वभाव बघता तसं काहीच झालेलं नाही. उलट पुण्यामध्ये भाजपला अंगावर घेण्याचं कामच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या माध्यमातून धंगेकर करणार असल्याचं स्पष्ट दिसतंय. कारण वरिष्ठ पातळीवर काही निर्णय होण्याच्या आधीच पुण्यात आपण स्वबळावर लढू असं धंगेकर माध्यमांशी बोलतायत. वास्तविक पाहता अजून वरिष्ठ पातळीवर तसा कुठलाच निर्णय झालेला नसताना हे बोलणं योग्य नाहीये. उलट वरिष्ठ पातळीवर देवेंद्र फडणवीस असतील किंवा शिंदे असतील, महायुती म्हणूनच आम्ही या निवडणुकांना सामोरे जाऊ असं ते कायमच सांगतायत. मात्र पुण्यात मात्र धंगेकर स्वतःचा वेगळाच सूर आळवताना दिसतायत. दुसरीकडे रवींद्र धंगेकरांचं अजितदादांच्या राष्ट्रवादीसोबतही फारसं सख्य नाहीये. कारण मध्यंतरी झालेल्या पोर्शे कार अपघात प्रकरणात धंगेकरांनी अजितदादांच्या राष्ट्रवादीला चांगलंच टार्गेट केलं होतं. आंदोलन करत त्यांनी त्यांच्यावर बोचरी टीका केली होती. त्यामुळे राष्ट्रवादीतले कार्यकर्तेही धंगेकरांबाबत नाराज आहेत. मात्र धंगेकरांनी ती नाराजी दूर करण्याचाही प्रयत्न महायुतीत आल्यावर केल्याचं बघायला मिळालं नाही. एकंदरीत काय तर धंगेकरांची राजकीय ताकद ही कसबा मतदारसंघापुरतीच मर्यादित आहे. असं असताना धंगेकर मात्र महायुतीत फारसे ॲक्टिव्ह झालेले बघायला मिळत नाहीत. कुठल्याही कार्यक्रमात त्यांची उपस्थिती नसते किंवा त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्यावर महायुतीतल्या पक्षातील नेत्यांची, पदाधिकाऱ्यांची स्वतःहून भेट घेतली आहे असंही कुठं घडताना दिसत नाहीये. त्यामुळे तीन महिने होऊन गेले तरी धंगेकर महायुतीत परकेच आहेत हे मात्र खरं. आता याला नेमकं कोण कारणीभूत आहे, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.